आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
आपले भविष्य वाचवण्यासाठी लोकसंख्या वाढ रोखणे गरजेचे आहे. वेळेत लोकसंख्या वाढ रोखली नाही तर अराजकता माजेल व भावी पिढ्या विध्वंसक होतील. त्यासाठी लोकसंख्या वाढ रोखणे काळाची गरज आहे, असे प्रतिपादन शिक्षण विस्तार अधिकारी, जिल्हा परिषद सांगली डॉ.विमल माने यांनी केले. त्या जिल्हा परिषद शाळा तडवळे येथे आयोजित जागतिक लोकसंख्या वाढ इशारा दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होत्या. यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी जगन्नाथ पाटील, सचिन पाटील, मुख्याध्यापक शिवाजी पाटील, शिक्षक मोहन पवार, गौरी गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पालकांना व विद्यार्थ्यांना लोकसंख्या वाढीचे दुष्परिणाम सांगण्यात आले. या कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत सदस्या शुभांगी पाटील, अनुराधा पाटील, अरुणा पाटील, सरसाबाई पाटील, चिमाताई पाटील आदी पालक व सर्व विद्यार्थी उपस्थित होते.
असं दणकट वगैरे असतं ना, बलशाली, बलदंड. तसं जर मुलं आपली कमी असतील, नियमानुसार असतील, तर त्या मुलांना आपण खाऊ पिऊ देऊ शकतो, चांगलं चांगलं शिक्षण देऊ शकतो, शाळेत मोठ्या मोठ्या शाळेतून पाठवू शकतो. त्यांना जे काय म्हणजे व्यावसायिक द्यायचं असू दे, डॉक्टर बनायचं असेल, इंजिनियर बनायचं असेल किंवा चांगला वकील बनायचं असेल किंवा तर अशा पद्धतीनं शिक्षण हे आपल्या मुलांना बघा, एक भाकरी आहे, एक भाकरी चार मुलं असतील तर एक भाकरी किती जण खाणार? एकच भाकरी आहे, आई वडील खाणार, ती चार मुलं खाणार, किती किती येईल वाट्याला? आज आमची परिस्थिती अशी आहे की आम्ही एकच भाकरीत मिळवू शकलो आणि या भाकरीत आम्ही किती जण खाणार? 6 जण खाणार. मग किती एक कोरातली पण कोर येणार आपल्या वाट्याला. म्हणून लोकसंख्या वाढू द्यायची नाही. काय हे आता आता म्हणणार आम्ही लहान आहे मॅडम, आम्हाला काय उपयोग, पण आता तुम्ही जराशे समंजस आहात, हा, हे लक्षात ठेवायचं. तुम्ही मोठे होणार आहात, हा, मोठ्या पदावर जाणार आहात, मोठं काम करणार आहात. मग तो शेतकरी जरी असला तरी तो शेतकरी सुद्धा चांगला शेतकरी आपल्याला बनायचं, प्रगत शेतकरी बनायचं, कुठली कुठली पिकं घ्यायचं, प्रयोगशील शेतकरी बनायचं, उत्पादन कसं चांगलं घेता येईल बघायचं, विना औषधाचं. आज आपण बघतोय की लोकसंख्या वाढली म्हणून उत्पादन घ्यायचं वाढलं आणि उत्पादन घ्यायचं वाढलं, उत्पादन चांगलं यावं म्हणून त्याच्यावर अनावश्यक कीटकनाशक जे की ज्याच्यामुळे की कॅन्सर सारखे रोग पसरायला लागले.
तर असले रोग पसरू नये नॅचरल. आता मग.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.